म्हणजे तुका जोड्याने येऊचा होता मग
ना अरे तू घाबरे ऐका ते बंद कर
मग
हा केलंय बंद केलंय चल
म्हणजे काय आता सांग हा बंद कर रे.
नाही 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 बंद केले नाही हा चल
माका माहित आहे सांगणार
सांग सांग नाही तर
केला बंद
नाही चालेल
हयच उतरवणार
जीव गेलो तरी नाही चालत.
तुम्हाला तर कशा कोण कळत नाही आपण बोलताना विचार
आता काही नाही ठेवू दे. मी सांगा तुम्ही माका नेतात ना तुम्ही माका नेतात ना
हा
मग तुका बोला की नाही प्रेमानं लग्न केलं प्रेमान
त्याचा म्हणणं
त्याच म्हणणं प्रेमान बोलत नाही ता.
म्हणणं म्हणत
बघ, सांग पिंक्या सांगता नाही नाही नाही.
ए वेवाले वाज बंद कर ना जरा तुका काय आहे हा कळता की
पण तू लग्न केला प्रेमाचं लग्न ना मग तर भांडा काय मी का
सही आहे सही आहे फिरता.
पुष्पा सांगत कसा मला वेळच देत नाही मला वेळच देत नाही
मला वेळच नाही देत.
पंकज भाऊजी हे का खाजा देणार हो भारी आहे.
आणि पुष्पा खाणार
आणि तुका काय देणार हो लट
लड्डू
डाय डायलॉग त्याच्याकडे भारी असतात ये एका झाला रे
पण आज पु- पुष्पा तुका गाडी लागली नाही ना खरा सांग
लागत तर बेच नाही
पण अरे लागात पुढचा अगो आता लागली काय मग कशामुळे लागली नाही रोज गाडीत
नाही हो.
इच्छा का
बसल्यावर तू पंकज घोवाचा विचार कर मग गाडी लागत नाही आता कळाला
हा.
माहित आहे हे असल्यावर माका लागतच
हा हे सही आहे सही आहे नमस्कार मित्रांनो Colours of Konkanच्या या कुणकेश्वर विशेष नव्या कोऱ्या भागात आपले खूप खूप स्वागत तर आधीच्या भागात सांगितल्याप्रमाणे आमची फलटण आता पुन्हा कुणकेश्वरच्या जत्रेत निघाली आहे कारण की काल गेलेलो तेव्हा फिरता आलं नाही फक्त देवांचं शूटिंग तुम्हाला दाखवता आलं तर आज खास फिरण्यासाठी म्हणून आम्ही चाललो आहे फक्त एक माणूस आमच्यातला मिसिंग आता दरवेळी कोण ना कोण मिसिंग असतात सगळी तुमका चार टक्क चारवली टकली एकाच व्हिडिओत दिसतील असं होत नाही कारण की
अजून एकदा जाऊया चाल ते दि- दिसायची नाही कारण पाठी पुढे होतच ती.
खूप काळात बायकांच्या पुढचा वेळ यांका लागता
हां काय ॲक्टिंग केल्यान बघ
ते लपवाने तू कोण आलो
तू दाखवू कशा होतं
याने ह्या मेन टाकल्यामुळे तर मे आमचा दुसरा माणूस दिलेला नाही या. या इल्या कारणात याचं मेकअप होण्यात
तुम्ही सकाळी त्याला फोन करून सांगायचा होता
म्हणजे वेग परत आमंत्रण पत्रिका त्याका पा पाठवायची कल व्हिडिओतच त्याका सांगितलेला होता आणि त्या स्वतःच बोललेला मी
तर जायचं आमंत्रण पत्रिका घे
एका मोठो एक मोठो एक असोलियो नारळ आणून ठेवू कोयो
येणार आहे हां
हे चला रे.
जा मग घेऊन मोठं पाया पडला असतं त्याका नारळ तरी गाव आता उघडा आणि चला बाबा
शेण मारलास तर माझ्या बाजूक
माझ्या मी तुझ्या बाजूक बसान काय करू माका पुढे बसाचा ते काय मावशी खय तिकीट टाकूया
मुंबई येतात मुंबई येत येतात
रे बाबा
मी ना ढिकी
काय
आमका डिकी बिकीत नको बाबा.
माका श्वास काढून
आमका म्हणजे तू
हे
अरे आमका ना आमका बारीकडे ठेवतो
ठीक थांब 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 ही दोन ही ह्या पण त्याच्यात
दोनवली गाडी गाडी धुणारी हो.
अरे तसं नाही माका ते ह्या तू एसी पॅक करू नको मग नाही माका लागत
होय
ही पॅक करूच लागणार धुळा हो
ती जाऊ दे धूळ ती काय ते ते काय
सकाळची धुळ झाली
धूळ साफ करू कोण येणार हा?
नाही मी साफ करून दे चल
हं.
मी मेकअप करीत नाही
चल
चल धुया चला रे गाडी घ्यावा
पावडर लावली झाला
मेकअप करीत नाही काय सांगतं केसांका पांढरो कलर मारलो त्याचा काय
धुवा
ते इली आहे शायनिंग
हे तिचे तांबडे झाले तिने कलर लावतात
शाईन. तुझं वेगळं कलर इलो गो.
कल कलर पासलं
हा मग या पुण्य पुष्पक द्यायचा जरा तो कलर.
पुणग्याचे झाले माझे झाले हिचे सगळ्यांचेच झाले विनू
माझे शाप पिकले बाप्पांसारखे
आता काय तुमका आत बसून ब- बसू की नेऊन?
उघड गो गाडी सरळ होईत नाही
ए थांब थय ए थयत छ्या.
अरे असो काय तो त्याका घेऊ सांगितलेला आहे.
ए
त्याला थांब
हे ना रापे होत एक एक.
बस आता.
तो बघ
अगो त्याका पुढे बसायचा त्याका
येड्या का बस
तू ते एका एका बाहेर ठेव एका ठेव बाहेर थांब बाहेर राहू, तू तू
बाहेर खेळ तू बस.
अरे मी बसाच होताय तू सांगा नको म्हणून मग ठेवला होते का
एका बाहेर ठेवूक चांगला हो ना हा थंय उभं राहू आकाड्याकडे
हा. अरे घर येतं पुढे.
अरे ठेवून
माझ्या कळाला कळाला रे का?
हा? थांब.
तिचेर उतार
बघ
थांब त्याचे एक्सप्रेशन घ्या थांब.
तो बघा एका कामी ठेवलो बाहेर चैतन्य कारण तो थयत थांब थयत थांब
नेतो नाव
ता बघाय तोंड बघाय केलं ना थांब थयच
हा नको ये ए थांबवा नाही तर तुमच्या धडाकी रे
हा. थांब खिडकी उघड.
थंयच्यारच उभं राहू तो मंगवादा येता काय बघ
आणि त्याच्यावर ये बाईक नाही.
ए, थांब ना.
शिगी आहे जायचं
काय लागू
काय नाही नको आहे त्या
म्हणजे तुका जोड्याने येऊचा होता मग
नाही अरे तू घाबरे ऐका ते बंद कर
मग?
हा केलंय बंद केलंय चल
म्हणजे काय आता सांग. हा बंद कर रे.
नाही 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 बंद केले नाही हा चाल
माका माहित नाही सांगणार
सांग.
केला बंद
सांग नाही तर हयच उतरवणार.
नाही चालेल
जीव गेलो तरी नाही चालत
काही विचार आधी काय ता
होय बसत रे तू ते का पाठी बसत चाचा हम्म.
डिकी
बाईने त्याका तिकीट टाका
बायको टाकूया पुष्पा मावशाक टाकूया
बाय बसणार नाही.
मावशे मावशे बरा बसता की
तो मावशी बरोबर नाही बसत हा, गाडी लागत
हा नाही इला तरी चालत म्हणता.
तास नंतर
कोणामुळे लेट झाला गो?
तुमच्या दोघांना
ए माझ्यामुळे नाही तुझ्या साडी एक पिन लावूक चार तास गेले ते बघ
माझा पण नाव घेतलं.
हो
हा पुजाऱ्याची पूजा नको हो.
हा. काय म्हणू काय आला?
तू पूजा करीत होता तुझा त्यानंतर तयारी कर आम्ही पुढे येला तुम्हीच पाठी होता
हो रापे निघते कंटाळ येत
कंटाळ येतो तर मग गोवावर जायचं आपण. आमच्यावर यायचं नाही. गो नेत नाही.
तुम्ही कमेंट कधी तरी करणारच आहे पुष्पा गोवा बरं कधी फिरताना दिसली नाही
हा. गो मित्रांबरोबर फिरता. पण तुका नेत नाही. ता सांग ना.
तो जरा लाजता बायको बरोबर फिराक
नवरी
काय काय? तू
नवरी म्हटली
बोलला रेकॉर्ड झाला? हा आता मी आणि एडिट करणारच नाही.
हो रे करू
चा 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 अजिबातच नाही.
मुद्दाम करीतच नाही ह्यो ठेवता बोको हो ताच करताय मग तू बोलता कशा कोण कळत नाही आपण बोलताना विचार
माहित असं काही नाही ठेवू दे. मी सांगा तुम्ही माका येतात ना तुम्ही माका येतात ना
आ
मग तुका बोला की नाही प्रेमान लग्न केलं प्रेमान
त्याचं म्हणणं
त्याच म्हणणं प्रेमान बोलत नाही ना.
म्हणणं म्हणू
बघ, सांग. पिंके सांगता.
हे वेवाले वाज बंद कर ना जरा तुका काय आहे हा
नाही नाही नाही.
पण तू लग्न केला.
कळता की
प्रेमाचं लग्न ना मग तर भांडा काय मी लग्न प्रेमाचं लग्न नसन भांडतय
सही आहे सही आहे सही
पुष्पा
मग
मग तू तू भाऊ
पा
ने-
ह्या नाही नाही ह्या ह्या दिसता की नाही पु- पिंक्या दिसता बरेचदा जत्रेत भावा बरोबर
ए त्या पाठी बसत नाही दिसत नाही त्या ओ भाऊ हो.
हा आम्ही दिसता
ह्या पुष्पात दिसत नाही लोकांच्या कमेंट का आमका रिप्लाय देऊचो लागता
तुका गोवा सांगता येत नाही
प्रेमाचं लग्न केलं म्हणजे घोवा वांगडा चल म्हणजे चल
हा.
पण तुका सांगता येत नाही गोवा
भीतच का भियायचं ना
हा मग जरा सांग
नाही तर का
आता क- कलियुग झाला भियाचं नाही हा गोवंका नाही भियत आता
तेका जरा सांग कलियुग झाला सांग तेका गोवांका नाही भियत हा गो बायकांका
म्हणजे
जीव या
भितत
हे तो बघा
खया झोपला
झोपलं.
ते घेऊ घेऊ तो पाठी बुद्धूर आता त्यानंतर गोवांचा ऐकता नाही
म्हणजे ऐका काय सगळ्याच काय घोवांचा ऐका नको म्हणजे आम्ही घोवांचा सगळा सकाळी उठल्यापासून काम धंदो सगळा करता एवढा चांगला नाही ह्या म्हणजे फिरत नाही वाईट कधीतरी हम्म.
हा मग ते मग बरोबर ह्या ऐका गोया की नाही मग एवढं काम धंदो तुम्ही ऐकता सगळं
हे तो कायम बागेतच
अपॉइंटमेंट घेऊची लागत
फिरत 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 नाही की जसं काय फिरत नाही सांगत बागेत काय फिरत
कधीतरी बायको नेऊ नको फिरवा
मग हेरशी फिरता की नाही गो मालवण फिरता विजयदुर्ग फिरता
नाही तर पुष्पा सांगत कसा मला वेळच देत नाही मला वेळच देत नाही
मला वेळच नाही देत मला वेळच देत नाही
मला वेळेत अरे यो डायलॉग मागे लाग अरे बाबा आत्ता काका काय आलं मी म्हटलं यो डायलॉग
मला वेळच देत नाही
किती नेल्यान तरी वेळच नाही देत.
मग म्हटलं पुष्
मला वेळच देत नाही
मग म्हटलं पुष्पाचा डायलॉग आहे ह्यो वेगळा डायलॉग हा चला बरोबर चला पण फिरून फिरून तकडे दिले माका विषय माका
पाणीपुरी दिल्यानंतर तरी पाणीपुरी नाहीच भेटत
तुझी पाणीपुरी काढ
तुका तुका गो पाणीपुरी नाही देत
त्याचो घो फक्त लग्नाच्या आधी त्याका सगळं आणून दे पुष्पाचो.
हा बरोबर बरोबर
बरे आयता बोल जाऊन पोरी
पंकज काय तो माका सांग बोला मी सांगा त्या पंकजा
पंकज म्हणतो तू भाऊजी बोलूची शिस्त नाही तुझ्याकडे
कशा माझ्यापेक्षा लहान आहात.
म्हणजे लहान असलं तरी भाऊजी आहेत ते दाजी आहेत
दाजी दाजी नको
दाजी आता नाही का दाजीच म्हणा गयो
दाजी मग
ओ दाजी असं म्हणा बाहेर होय.
ओ पंकज दाजी ओ दाजी आणि खा भाजून काजी
माझ्याकडे कोणतरी महाराज कमेंट टाकीत तकडे
दाजी का पासून काजी
आमचे
आमचं पि- आम- आ- आम्ही निघाला हो कुणकेश्वरच्या जत्रेत
तर मंडळी आता पण अजून तुमका सांगला नाही अहो, पण पुष्पाचीच वार्ता चालली आहे हा?
पण गजालीतच यो अर्ध व्हिडिओ आमचा यो गजालीतच गेलेलो हा.
मला
तुम्ही टेर घेताय
तसो तो काजीच्याच बागेत आहा तसो
पंकज मागे तकडे तेर पुष्पाची केस वाटत
तुम्ही हा.
ही दात काढू गो तुका थंय जा म्हणून मी तुका पाठीत ना हं? ते का सांग माझा तो प्रोफेशनल याचा म्हणून सांग
सांग आता मग अवॉर्ड मिळणार हा, आता काय बोलायचं नाही हा
आवड मिळाल तू येणारच काय फक्त रात्री पुष्प आम्ही येतो बारी येत आम्ही राहतो ते बारी इकडं आ- आम्ही राहता वाकान तू फक्त गावाक
अरे गावा गयो बाहेर.
हा बाहेर गाव
गावलो तर खोली
आणि आणि गावलो
गा- गावलो तर खोली म्हणजे गावात नाही तो
एका जाग्यावर राहत नाही एका जागे
हे बोलताना तोंडावर पडतात.
हा गो थांब
अरे तुझ्याकडे झालं
तसा ना घराकडे गावणार तेव्हा बोलणार
थांब. नाही तर गावात नाही तो सहसा निरोप पोचवशील हा
छे एका सांग संध्याकाळी येणारच म्हणून
हम्म.
हम्म.
हा
काय येणार
आम्ही आम्ही येणार आहोत म्हणून सांगा नको आम्ही गपचूप येताव झाले तरी. तू तेका घीच बघ एकदा भांडताना तरी का
हम्म, आम्ही येणार
आवाज रेकॉर्ड होऊ हा आम्ही खिडकीवर इलाव की तू पुढी सोड कळला
इलेले तरी गावाक वयास तुम्ही तर पुढी सोडिता.
तेका बरोबर कळणार इली येत ती.
कधी कधी कधी
हं.
आज
ती या.
सांगितलं
रात्री काय सांगायचं त्याका माहिती आहे का नाही त्या आधी विचार काय काय सांगणार
माहित आहे माका. देवगडात जाऊचा आता
ओ जरा इकडे या.
असा देवगड जाऊचा असा बोलणार मग काय येणार तो मग तो येऊ खोयो असा काहीतरी बोल
हो असा सांग ओ माका पुरस्कार मिळणार पण तुम्ही सोबत लागणार आहात तरच द्या.
हा. हा तर हा असा कसा कसा सांग पटक सांग
असं असं सांग.
हो मी नाही.
या बघ.
मग काय सांगा तुका पुरस्कार मिळेल
मार मुटको मार मुटको मार दातात.
काय म्हणून मग तो येत नाही बरोबर येत नाही.
बघ बाबा पंकजाक जर सांगलं तर पंकज काय उत्तर देत तसा माहिती आहे ऐक ना
ह्यो अदरून टाकतो लो
त्यांका माहित
अद्रून
टाकी ना
त्यांका माहिती आहे ह्या ह्या कैदाशी आधी.
यो अदरून टाकताला
म्हणजे ह्या लोकांका
टाकी ना मी देते
टाकी ना टाकू काय
लोकांका एवढाच माहिती आहे की पुणग्यात याच याच करता ही पार्टी काय कर या.
पुणग्याचा पुढचा या हा.
ह्याचा नाव घेत काय तू घबराव ना तुका
कोण या बाई
तुका बोलता
काय जाता बायला कट कर
इला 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 नाही नाही तू बोलला कशा पुणग्या तुका तुझा विषय होतो पुणग्याचा विषय
मी एवढं मी एवढं एपिसोड तुझं पुरव नाही कट करणार.
अ, वाईट कर ना वाईट कर तेवढा
उपयोग काय हा? पहिल्या सुरुवातीक बोलतस तर मी डिलीट केलं असतं.
तुका बोलायला कोण सांगलेला तू मध्येच बोलतो अशा ते मागीर
हा.
ह्या असं वाक्य बोलता म्हणून मारतात हा.
तुका सांगला हजार गप राहायचा आपण
तर काय- मी कोण मी कोणता बोलतच नाही अं, मी
तू पासून बोलतोच कसा कधी तोंडावर बोलायचा मग मग कसा सांग मग मी मी काय करतो?
पुष्पा काहीतरी पुष्पा आपण काहीतरी स्क्रिप्ट पाठ करून ठेवची लागा. कसली म्हणजे म्हातारी बितारी काहीतरी मदत करूची लागली काहीतरी सगळं सांगलंय नाही करा म्हणून.
तू असं काहीतरी त्या का
अरे डायलॉग काय ते काय ते सांगा ना ते
डॉयलॉग ना
डॉयलाग सांग त्या का
डायलॉग
डायलॉग
डॉयलाग
तेच ते डायलॉग नी डायलॉग
या भागला
तकडे जा
एखादो डायलॉग कोणी म्हणा सांगल्यानंतर माझं पेच होता
हा तर तो ता म्हणायचा आहे आहे यो मग कसं करता बस एवढा बोललास की काम बी हा.
यो वाक्य करता. काम पे.
पण असा मग लोक नाही मारतील तकडे
त्याच्या नको तो चावता मग हे तुम्ही बाजू
या सगळा रेकॉर्ड
बरं बरा बरा तोच म्हणता.
परत म्हटलेला
ते चौथा ती म्हणत नाही हा.
हा तो म्हण- म्हणजे लोक घेणारच तुका आट्यात अरे तुरे करतोस गोवा छे.
गोवा छ्या घालवलं.
या बरा नाही हा.
साडी नेसन फक्त
हा, तुम्ही का तुमचे काय तुमची काय बायकावर तुरे करीत नाही तर म्हणतात नाव घेतो तुला तुमचे
अरे आम पण आमची पुढे पण समोर पण तू समोर आहो जाऊ मागसून अरे तुरे ह्या बरोबर नाही ना बोलायचं तर समोर जाऊ अरे तुरे मग त्या कशाक नाही करतो
तर आम्ही नाही होच म्हणता
त्याच्या सिस्टीम मध्ये अजून बसला नाही.
मग पण मागसून मग अरे तुरे करतो मग उपयोगच काय उगा दाखवू
ता एकटो असल्यावर अरे ओ मा- हे म्हणा.
ए
नाहीच
मग आता बोललो आता झाला बघितलं नाही नाही आता
होच म्हणताय होच
तो काल जत्रेत गेलो नाही ना त्याचा आज जत्रेचा प्लॅन असतो संध्याकाळचो.
बोललो आता बघितलं.
चला बाबा तुमका लया वेळ
बरं तो देवान बरोबर नाही काय गमलो आमका.
हो मी सांगायला
हा ह्या बरोबर आहे ह्यांका लय हव्या त्याका काय फरक पडत नाही तुका कशा चौकशी भैया तो कधी जाऊन दे.
संध्याकाळी जाऊया पण त्याची जरा.
पंकज गेलो नाही कुणकेश्वरा.
नाही.
जाऊचं नाही हा.
स्वामी समर्थ महाराज.
काय माहिती आपल्याला काही त्यांचं माहिती का ती स्कूटी चालूची आहे
सायकल नाही? आईच्या गावात.
कोणशी टाकला कोणता तरी
ना
मग तू चालवणार आणि गोवा घेऊन जाणार मागे बसून
हो कंटाळला आता अक्षरशः
ना मी
मग
आता.
मी एकटाच फिरणे
अक्षर
गोवाक नेणार नाही मग तुझ्यात आणि
पण या जायचं जाऊन जाऊन दैवाईच जाणार हर्षाकडे.
कधीला जाणार सगळे
इला.
तुझ्यात आणि गोवात काय फरक मग तो दुकान येत नाही तू दुकान येत नाही झाला सेम टू सेम मैत्रणी काय
आपण मैत्रिणीकडनं मैत्रिणी बरोबर मैत्रिणी मैत्रिणी तुका हम्म.
कोणाक कसा माका कशे
म्हणजे भाऊजी पंकज पंकज भाऊजी हे का खाजा देणार मग भारी आहे.
आणि पुष्पा खाणार.
आणि तुका काय देणार हो लड्डू
लड्डू
डाय डायलॉग त्याच्याकडे भारी असतात. पाठ करूची गरज नाही.
लड्डू लड्डू
फक्त जेव्हा पाठ करूचं असतं तेव्हा तर करीत नाही.
पुंग्या गोवावर येताना आज लिपस्टिक लावलं गोवावर येताना एकदम लाल लाल लिपस्टिक लावून झाला मेकअप
नको एवढी नको
पण कायव करून त्याका उद्या घेऊनच जाऊचो आपणा. हा.
उद्या जाऊची ऐका
ऐकात तर तुझी जबाबदारी आम्ही काय सांगणार तकडे विचारले की तू प्रश्नांची उत्तर द्यायची लोक विचारतील भाऊजी नाही
काय गो काय ग
पंकजात ना
आलेत ते गो खुळग्या
लागाय काय
बायका तरी त्याका सांगताय जा घेऊन तुका जरा काय.
चालायचं असं काय डोक्यात टेकी म्हणजे काय गो? डोक्या जड झाला मग
ता बघ म्हणजे हा कोणतरी या.
गो तकडे तुका प्रश्न विचारते आम्ही नाही हा?
काय काय प्रश्न
खरी तुका जे भाऊजी कुठे आहेत भाऊजींना आणलं नाही तेव्हा काय तर उत्तर दे.
पुष्पा.
हे हे करत बसशील नाही तर
मी सांगाल बरोबर काय ता हो काजीच्या बागेत संध्याकाळी मी बरोबर काय तर सांगाल
ते कलमाच्या काजीच्या बागेत गेले. ते बा आंब्यांका असते
मग त्याच्याशी घेऊन चालते का नको मग राहून
मग नको
ये एका झाला रे.
पण आज पु- पुष्पा तुका गाडी लागली नाही ना खरं सांग
लागत तर बेच आपले
पण अरे लागात पुढचा अगो आता लागली काय मग कशामुळे लागली नाही हा मग ह्या तुका कळत नाही तुम्ही बसल्याबरोबर डोक्यात धरून बसताच ना हा, लागत लागत आता लागत आता लागत मग ती लागता रोज आता रोज गाडीत
नाही हो. बोलतात डोक्या लय डोक्या जड झाला
आईच्या का
बसल्यावर तू पंकज घोवाचा विचार कर मग गाडी लागत नाही आता कळाला
हा.
माहित आहे हे असल्यावर माका लागत
हा. हे असल्या सही आहे सही आहे
कारण गणपतीपुळ्याक गेलो तेव्हा नाही लागलेली त्याका.
नाही.
हे असल्यावर बघा गाडी लागत नाही.
गणपतीपुळ्याक नाही? एका गणपतीपुळ्याक नाही लागली.
अं, पंढरपुराक आम्ही गेलो तेव्हा ना
पंढरपुराक नाही लागली. फक्त ते
क्या बात. म्हणजे तू आमच्यावर असतानाच तुका गाडी लाग मागे हो गो खुळसाट आमच्याबरोबर असतानाच गाडी लागता गोवासोबत असताना लागत नाही क्या बात आहे जा बाजू घेतल्या ना गोवाची सही आहे, सही आहे.
हो. नाहीच लागलं हम्म. आणि मुनग्यात गेला पाया पडाक तेव्हा पण नाही आई हे बाजू होते तिथे
ते विचार नसता मग टेन्शन नसता मग त्याचा विचार.
म्हणजे तू आता लांब पडल्याक जाताना गोवाकच घेऊन चल कळला
हम्म.
मग त्याकाच सांगा गो आमंत्रण त्याकाच देऊ का एका देण्यापेक्षा?
आता उद्या देवगडात जायचा म्हणजे मग लांबचो पडलो हा.
मी गोळीच घेऊन येते
गोळी कशा गो गोवा घेऊन यायचं गोळी घेऊन
गोवाच घेऊन
भैया हा
येता वय येता बघ.
आता खाऊन म्हणजे आता खाऊन त्याका लावूची आहे पुन्हा.
मला काय हल्ले काय त्याला?
उद्या उद्या आहे, उद्या.
तुम्ही गाडीच्या एक तास अगोदर घेऊची असतं.
हा उद्या माका उद्या उद्या.
बंद कर जरा. नाही लावलं धरल्यान की ताई थांबवता.
हो. मला पिळवट टाक पिळवटीच आणल्या ना गाडी. तो हलता.
आरामात आणले ना ह्याच्यासाठी मी नाही तर मी पिळवट तुका दाखवेन कशी पिळवटतात ती.
मग.
हा.
त्याका गाडीतला ढवळा त्याचा.
मग म्हणून मी आरामात आणलंय. आरामात आणलंय की नाही?
नाही वाटतं डबल
तू ते आगी आता आता हा, आता राहू.
ह्याची बाजू घे चुकीचा
ते पुढच्यांका मग त्यांका ते- ते ककडे तरी धनपड ती मग.
मी बाजू कोणची घेणारच नाही कारण हे दोघं तसले होते बाजू घेण्याची आहे पण नाही हिचे लागते.
अरे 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 अरे.
तो आता कसं नेतलो तो ए हळू ने
शिस्त- मी ते का सांगितलंय नाही आरामात कशाक नेतोय? त्याका गाडी लागत म्हणून. त्याचा पुढचा.
आणि बाजू घेता आता हे आमका तसा नेणार आहे तुम्ही म्हणताय
ते रे.
शिस्तीत गाडी.
अरे, डोके गोल गोल होऊ लागले
गोल होणार. तुला तू काय विचारले प्रश्न? पिळवा ठेवलंय नाही. होय होय म्हणता.
ए तू चल आता मगा सारखीच घेऊन
हळू दे हळू दे
नाही मग आता शिस्तीत कळालं ना?
पाठचो पाठचो डायरेक्ट पुढे येता तो.
त्याच्या बरोबर
ए हळू ने हळू ने हळू ए स्लो
टकले सकट.
अरे
मग आता बोल मगाशी बरोबर होती गाडी?
हा
हा मग
हा.
बरोबर.
होय तसा तुम्हाला त्या दांडियाच होता
सोंडिया.
काय नाही हे दोघं असले त्यामुळे तसं काय त्या त्याचा टोपण वाक्य
पिंक्याचे शब्द भारी आहेत हा. कोळी म्हणतले सोंडी आहे.
शिस्त आरामात एकदम संत गती नेतोय बाबा लागात गाडी.
चांगला सरळ नेत होतो तो.
मग?
ह्या आला म्हणता नाही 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 नाही
हे यांची बाजू घेण्याची
ता
बाजू
पण
ता पुणग्या नसला
घ्यायची
बाजूचा सवालच नाही हा.
ए ए त्या पुणग्या नसला की त्या लय बोलता.
एका हो घातलेला हो पण जरा काय काय नाही डोके जड झाला म्हणून
नाही तर बोलला नसता गोवाचा कडे अजिबात.
स्वतःच्या हातात केलं ना मग कसं सांगा.
तुमच्यावर बोलण्यात माका तर येणार नाही तस्य ह्याची खयची सुरीची झाडं सुरी
पुष्पा आज आज काहीतरी तू आमका द्यायचा हाव. ना.
सुरीची नाही.
सुरूची सुरू सुरूची सुरूची
सुरीची म्हणता.
लागता होय होय उतरते का
लागता गो. होता? पुणग्याची जागा मी चालवते आधी.
होय रे उघड उघड जाऊ दे रे का बाहेर
ए उघड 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 उघड.
हा उघड. चापोड.
हो लागती.
होता?
खरोखर.
हम्म.
याला नाटकं करतात हा.
शिस्तीत ज्ञान.
आम्ही याला येऊन. या आईला एक आता झोंब झोडतंय बघ आता लागतंय म्हणून सांगणार.
लागता म्हणून सांगलं सोंडे थांब.
सोंडी आहे.
सोंडिया.